नेत्ररोग तज्ञ Uma Pradhan यांचे आगळेवेगळे हँड एम्ब्रॉयडरीतील चित्रप्रदर्शन. या बातमीचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Doctor Uma Pradhan, मी नेत्ररोग तज्ञ आहे. लहानपणापासून मला भरतकामाची आणि ग्लास पेंटिंगची आवड होती. तर हे जे सर्व भरतकाम आहे ना, तर ते सिंगल थ्रेड, डबल थ्रेड सुईमध्ये हे करून कापडावर केलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये पेंटिंग वगैरे कुठेच नाही, सर्व अगदी ॲब्सोल्युटली हंड्रेड पर्सेंट थ्रेडवर्क आहे. तर यामध्ये अनेक प्रकारचे टाके असतात, परंतु लाँग अँड शॉर्ट हा टाका जास्त वापरला जातो. नंतर हेरिंग बोन, फ्रेंच not, उलटी टीप, साखळी वगैरे असे टा टाके असतात. आता मी आपल्याला इथे दाखवते की हे समोर जी थ्रेडवर्क आहे ह्याला साशिको म्हणतात. म्हणजे हे जॅपनीज आर्ट आहे, जॅपनीज स्टाईल आहे साशिको. नंतर इकडे मी एक इथे जी पोर्ट्रेट्स आहेत, ॲक्च्युली पोर्ट्रेट्स करणं थ्रेडवर्कने हे खूप अवघड असतं, कारण तुमची एकही जर लाईन वेगळ्या दिशेने गेली तर त्याचा भाव बदलतो चेहऱ्यावरचा. त्याच्यामुळे आणि हे फक्त दोन रंगाच्या थ्रेडमध्ये केलेलं आहे, ग्रे आणि ब्लॅक. आणि काही काही हे जे आहेत ही सगळी नेचर किंवा लँडस्केप्स म्हणू आपण ज्याला, अशी आहेत. इथे मी काही बर्ड्स करायचा प्रयत्न केलेला आहे. तर हे खालचं जे चिमणी, अलीकडे जी आपल्याला वास्तवात चिमणी फार कमी पाहायला मिळते, तर जागतिक स्पॅरो डेच्या दिवशी मला असं एकदम वाटलं की आपण हे करावं म्हणून, तर ते केलेलं आहे. तो वरची माझी एक सिरीज आहे, त्यातले बरेचसे आता पेंटिंग्ज आहे, थ्रेडवर्क नाही आहे, तर ते त्याचं नाव होतं पीपल अराउंड the world. म्हणजे वरती जो आहे ते थ्री वाईज किंग्ज बायबलमधली स्टोरी आहे. हे एटीन सेंचुरीमधल्या युरोपियन लेडीज आहेत. हे इथे व्हिएतनामीज पाठमोऱ्या. इथे आम्ही आफ्रिकेला जेव्हा आय कॅम्प्सला जायचो तेव्हा आम्हाला जेवायला वगैरे कधी हॉटेल्समध्ये न्यायचे तेव्हा तिथे अशा कॅबेरे डान्सर्स असायच्या आफ्रिकेतल्या. असं वेगवेगळ्या तऱ्हेचं स्काय is the limit, आपण जेवढं काही करू शकतो. तर बेसिकली आपण ते करायला शिकलो की मग आपण आपल्याला इव्हॉल्व्ह होता येतं प वेगवेगळ्या पद्धतीने. असा प्रत्येक फ्रेमला ठराविक वेळ असं नाही सांगता येणार. ते फ्रेम केवढ्या साईजची आहे, त्यात किती डेन्सिटी आहे, किती क्लिष्ट आहे ते, ह्याच्यावर अवलंबून राहतं.
काय काय वापरलं जातं याला?
याला मी फक्त सिफॉनचे ही रिळं असतात ना, ती रिळं सुईमध्ये आपण हे करून वापरतो. पूर्वी क्लर्कची मिळायची ही, आता ही अशी रिळं मिळतात. लहानपणापासून मी शिकले होते, परंतु कोविडच्या वेळी मला जरा जास्त वेळ मिळाला आणि त्याच्यानंतर मी थोड्याफार प्रमाणात जसं शक्य आहे तसं चालू ठेवलं आहे. मला तेच आश्चर्य वाटतं की इतक्या लोकांना त्याचं ॲप्रिसिएशन आहे आणि मला वाटलं सुद्धा नव्हतं की लोकांना एवढं त्याच्याबद्दलचं कुतूहल असेल आणि आवडेल असं. तर खरोखरीच बरं वाटलं खूप, कारण आपल्या निर्मितीचं आपण एक काहीतरी केलं ह्याचा जो आनंद असतो सृजनशीलतेचा तो असतो, पण लोकांनी ॲप्रिशिएट केलं की ते जास्त हे वाटतं ना. आणि आपल्याकडे Solapur मध्ये अशा कलारसिकांची वाण नाही. फक्त आर्टिस्टना प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे आणि लोकांना माहिती व्हायला पाहिजे, संधी मिळायला पाहिजे.